नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस म्हणजे आज तुम्हाला सर्वांना सरप्राईज आहे आणि माझ्यासाठी सुद्धा खूप असं, मी तर खूपच खुश आहे. कारण का तर तुम्ही म्हणाल ताईला काय झालं एवढं, तर हे बघा दिसतंय तुम्हाला D J I Osmo Action five Pro म्हणजे गोप्रोचा मी कॅमेरा घेतलेला आहे फायनली. तर खूप दिवसाची इच्छा होती, मोबाईल घेतलेला पहिले मी वन प्लस, तर त्याच्यामध्ये सुद्धा मला क्लिअरिटी मिळत नव्हती व्यवस्थित व्हिडिओला. मी माझे व्हिडिओ बघायची तर मलाच त्याच्यात क्लिअरिटी व्यवस्थित अशी वाटत नव्हती. तर शेवटी म्हटलं नाही, मला कॅमेराच पाहिजे क्लिअरिटीसाठी. आणि माझा बाबल्या तिकडे बसला, हा बघा टायगरच्या पप्पानी बाबल्या बसलेला आहे. तर त्यासाठी मी कॅमेरा घेतला आहे. तर त्याची ओपनिंग झालेली आहे आमची कालच. कसं आहे आता कॅमेरा काढलेला, मी म्हटलेलं नाही मी माझ्या ह्या कॅमेऱ्यामध्ये फर्स्ट ब्लॉगच बनवील. आणि फायनली म्हणजे मला त्याबद्दल जास्त माहिती नव्हती, कॅमेऱ्याबद्दल मला माहीत नाही. तर यशनी मला सगळं थोडं थोडं शिकवलं आहे आता, कारण कॅमेऱ्याबद्दल आमच्या घरात कोणालाच जास्त काही माहिती नाही आहे, कधी वापरलाच नाही, त्यामुळे माहितीच नसणार ना असं. म्हटलं चला आज फर्स्ट ब्लॉगच बनवूया आपण. आणि बाबल्या हा बघा, ए माझी बाबली, आता मला एकदम इझी जाणार हा कॅमेरा वापरायला आणि तुम्हा लोकांना सुद्धा चांगली क्लिअरिटी मिळणार आता, है ना, व्यवस्थित अशी. तर आजच्या व्हिडिओची क्लिअरिटी कशी आहे मला नक्की कमेंट करून सांगा सर्वांनी बरं का. कारण मला तरी मी थोडेसे व्हिडिओ बघितले याच्यामध्ये, तर मला जरा चांगलं वाटलं, म्हटलं नाही चांगले येते, क्लिअर एकदम व्हिडिओ येतात. आणि स्क्रीन हे कसं आहे, स्क्रीन आहे ना आपली व्यवस्थित अशी हालत नाही, सुटेबल राहते असं. तर बाबली म्हणते चल आता कुठं जायचे फिरायला, हां हां मग चला चला. ए आपल्या फ्रेंडला दाखवलं सगळं कॅमेरा, हां दाखवलं आहे ना, माझ्या बाबल्याला पण माहिती आहे ना. दाखवलं कुठे ठेवायचं आहे, कुठे ठेवायचं, चल दाखव, चल हे हे आपला कॅमेरा कुठे ठेवायचा, कुठे ठेवू, आतमध्ये, चल दाखव चल. हां चला चला, कुठं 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 कुठं, इथं ठेवायचा, इथं ठेवू, इथं ठेवू, अगं बाई इथं ठेवू बोलतोय बघा, है ना. हां चला बा, हा एक आहे. तर ही बॅटरीचं बॉक्स आहे, हे बघा बॅटरी आहे तिला. कॅमेऱ्याला तीन बॅटऱ्या दिलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि एक बॅटरी कॅमेऱ्यामध्ये टाकलेली आहे आणि चार्जिंग फुल करून ठेवले मी. आणि याच्यामध्ये ॲक्सेसरीज पण मला एक स्टिक मिळाले आणि मिळाले भरपूर आहे, बरंच असं काहीतरी मिळालेलं आहे, मला काही सांगता येत नाही त्याचं, मी तुम्हाला दाखवेल नंतर. तर चला आता आपण पहिले टायगरची घाई चाललेली आहे. बाबू कुठं, बाबू म्हणतो मला चल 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 मम्मा लवकर चल, आपल्याला जायचं आहे ना, जायचं ना बाबली, जायची, हो हो जायची, चल. चप्पल घालू, चप्पल घालायची का? बरं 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 ठीक आहे ठीक आहे.
चपली चप्पल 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 कुठे आहे माझी? अरे थांब थांब जरा, तिकडे जाऊ नको, थांब मी आली. चप्पल घालू दे मला. हा चल, लगेच पळत आलाय बघा, आईला बघा कसा. खाली जायचं नाही, नो. हे बाई इथपर्यंत फिरायचं आणि परत रिटर्न जायचं. नो बाबू, नो तागुडी, नो. पिल्ल पिल्ल, अरे हा पिल्ल बघायची, पिल्ल बघायला जायचं. बरं बरं थांब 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 थांब, पिल्लाची मम्मी इकडे आली. थांब थांब थांब, आली आली आली. पिल्ल आहेत काय? अरे वा, हे बघ साहीच्या साही आहेत बरं का. हा हा चला बघितली, चला चला चल आता तिकडे काय नाही, चल चला. हे बघ येडा येडी पण आली. हे चल गोऱ्या गोऱ्या. पिल्लांनी अजून डोळे उघडलेले नाहीयेत. तर पिल्लांनी कसं माहिती का, डोळे उघडलेले नाहीत अजून, बारीकच आहेत ते. मोठे झाल्यावर मग आपण मैदानात आणू इकडं. हा आता बा आपल्या कसा घेऊन गेला बरोबर पिल्लांजवळ आहे ना बाबुडी. हा आणि हे पण लगेच सगळे बॉडीगार्ड पाठी पाठी येतात. चला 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 चला. मॅक्सी खेचतो, मॅक्सी खेचतो, देऊ फटका तोंडावर देऊ. टायगरची केस बी आता विचारलीत, तर आता टायगरचे दात घासायचे. तर बाबल्या कुठे गेला? बाबल्या इकडे या. आजा मेरे लाल. अरे माझं गुणाचं लेकरू ते गुणाचं बाळ, या इकडे बाबू, दातू घासायची. तो बघ तो येडा आहे ना येडा, तिथं त्याला भांडणं करायला घेऊन जातो टायगरला. येड्याच्या नादी लागू नको टायगर, इकडे ये इकडे ये. त्याला मरू दे, आऊ दे मार एकट्यालाच, खाईल ते सगळ्या कुत्र्यांचा मार. हा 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 बोला. हा गवती चहा कुठ घेऊन येऊ? कुठं आलाय गवती चहावाला? आम्हाला लेकाची दात घासायचे ते बघा टायगरचे. कुठं आलेत? इथं आले गवती चहावाला कुठे? अगं बाई झाड आहे. मी म्हणते गवती चहा विकायला आलाय का काय?
ऐक ऐक
अच्छा अच्छा.
हो.
हम्म हा नेऊ काय लावायला तिकडं?
गा घेऊन जा आणि लाव तिकडं.
अच्छा हे बघा
जरा
ते लय वाढून ते मरणाचा गवती ते आणि घेऊन.
नाना नानींनी आम्हाला हा ना जमिनीत लावल्यावर चांगलं होईल हे.
बाई, एकदा साप घेऊन आले मी याच्यावर एवढं पिल्लू.
आता बघ.
No no tiger ए का तिच्या मागे लागतात काय माहिती. नो नो चल.
वर उचल, गोल पडा.
<laughs> ती बघ आवरली. <laughs>
रोप सरळ करा ना कोरपड.
ए
अगं मागे काय उभी राहते, धरू लाग ना
तुम्ही सारखं बाजूला. कुठे ठेवायचं?
खाली.
ए पाडला असतो.
किती जड येते.
माती
अरे काय तू एवढं उचलू शकत नाही.
एवढी माती टाकतात.
कोरफड पण लावायचे का?
मोडली बघा ना.
जा घेऊन.
सगळं नेऊ?
हा
एक राहू दे आपल्या.
एक ठेवा, एक द्या बघा.
ठेवा.
थांब ना, ती माती काढ.
थांब.
हवा हवा हा बघ,
ही आहे ना
वा वा.
हा.
प्युअर आहे बर का. ही कोरपड मी कुठून आणलेली आहे माहितीये का?
खाऊन बघ किती औषधी आहे.
भारतीच्या इकडून आणलेली आहे, आळकुटीवरून.
ए ए नो नो नो.
याचं औषध होतं ना ते पाणी.
टायगर आहे बा, न्यायचं आपल्याला झाड.
वास बघा ताई किती.
चल. ओ बाबा बरे आहेत का? बरे आहेत ना?
फटच उडावले आता.
अरे ती वरती कुठे येणार आहे? तो नाही येणार. ती काय घाबरते टायगरला. तर जाळीवर जाऊन बसलीस. टायगर चल, जाऊ दे तिला. का मारतोस तू रे येड्या? हे बाबल्या. हा हा हरामी आहे ना, हा कळी काढतो. हा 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 बघ, आणि त्याला घेऊन येतो पुढं. ए चल, आपल्याला बघ झाडं दिली, ते बघ आपल्याला झाडं दिली. आया चला चला लवकर,
आमची आल्ला दुखताय लागेल.
चल लवकर.
नाही खालून मोडलंय ते. हम्म. जावा घेऊन.
ते पण आहे ना, साधा फुल येते.
ते पण नेते ना, हे काय सगळं नेते, एकट्या उचललं नाही जमणार ना.
कुठं लावणार?
या हे बघ ना हातामध्ये काय काय आहे.
ओवा
सगळं घेऊन लागली.
हे ठेवू दे मला इथे जर.
मी आले असते बाई, तो ड्रायव्हर येईल माझ्या मागं पकडायला मला.
अगं काय नाही करत माझा टायगर पण तुला. चल ना तू, चल.
चला मग. बाबा छोटं काढा ना चला तुमचं गार्डन बघायला.
हा चला टायगर चल. हे बघ भेटली झाडं आपल्याला, चला.
तो येऊ दे मारत पकडायला.
हे बाबल्या
आळकुटीची कोरपड आहे प्युअर.
चल.
हम्म.
गावाला गेलं काय उद्योग असतो. पण होत नाही ती.
चला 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 चला.
याच आहे ना हे गेलेले, हे लय एवढं असं फुल येतं, याच्यामध्ये पिंट दिसते शंकरा.
ब्रह्मकमळ.
लय वर्षातून येते, पाच दहा वर्षातून येते.
हम्म इकडे तू.
आम्ही आलं ना एवढं असतं, रात्री बाराला येत.
चला आता एवढी झाडं लावूया आपण गार्डन मध्ये जाऊन.
अखंड
टायगर कुठे गेला काय माहिती.
हो बाबा झाला हे मरती कोण पडते.
ए मनीषा
चला चला घरी चला.
ती म्हणी, ए म्हणी इकडं बघ ना, इकडं बघ.
झाड वृक्षारोपण करायला.
येऊ द्या कुत्रू तो आला बाई माझ्या माग
चला मनीषा पण. हा मग येईल तो, तुला काय नाही करत. हे बघा आम्ही झाडं आणली, बहुत सारी झाडं घेऊन आलोय आणि तेवढेच आता वृक्षारोपण करायचे आम्हाला.
पकडायचा तो. आता घरी जाऊ दे का तो पोर पडत झाड.
झाडं लावायला आलोय गार्डन मध्ये. हा बाबल्या आहे बघा, बाबल्या पण आहे माझ्यासोबत. चला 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 चला.
बाबले.
हिच्या हाताला हिच्या हाताला एक झाड लाव मनीषाच्या, बघू.
तर ती झाडं दिलीत आपल्याला, तर त्यासाठी मी आता पटकन म्हटलं चला लावून घेऊया पटापट. तर गार्डनमध्ये एवढा कचरा निघालाय आणि घुशी पण लागलेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी. तर बिळं बुजवलीत, आज औषध टाकते आणि ती झाडं पटापट लावून घेते. तर झाडं गार्डनमध्ये कचरा भरपूर आहे, थोडासा ओढायलाच लागणार आहे. एक माणूस मी बघते. आणि आमचा आंबे आलेले झाडाला, हे बघा आंबे आले, पिकले आणि पडले पण. हे बघा येतील ना, हा पहिला बार आहे ना.
अरे आता येणार ना मग परत.
हे बघा इथं आलेले गेले. तर पहिला बार असा खुडायचाच असतो, तो ठेवायचा नसतो. जाऊ द्या चला, पुढच्या वर्षी येतील. ए दादा खुरपं आण, चल झाडं लावून घेऊ दे पटापटा. मला कचरा लय आहे ना इथं, त्या कचऱ्यानेच वैताग आणलाय ना घुशींनी. त्या घुशी आणतात हा कचरा कुठून काही कळत नाही. बाबल्या, माझ्या बाबल्या माझ्या जवळच आहे. बाबल्या म्हणतो मम्मा मम्मा जिथं तिथं तिथं मग तागुली आहे ना, जहा मेरी मम्मा वहा मेरा तागुली. कुठं जायचं नाही बाबली आहे ना. नेहमीप्रमाणे हे बघा टायगरनी जेवण जेवलेला नाही, तर त्याच्यासाठी एक ट्रिक आम्ही काढले. तर काय काढले तर हे बघा, चल जेवायला य, ये स्टिक देते तुला य. हे बघा स्टिकचं नाव काढलं तर पोरगा लगेच आला. कुठे आहे स्टिक? ह्याच्यात आहे. बरं आई बहा इथं जा. आता स्टिक खाल्ली ना की बरोबर येईल परत जेवायला. तर इथं बघा मी चांगल्या अशा स्ट्रॉबेऱ्या आणलेल्या आहेत आणि मस्त अशा बाहेर ठेवल्यामुळे कशा पिकल्यात मस्तपैकी. हे बघा स्ट्रॉबेऱ्या चांगल्या लाल लाल झाल्यात.
हो का?
तर मी या स्ट्रॉबेरीचं काहीतरी करेल, ज्यूस बनवेल. टायगर येतो का? हां आला. आता बघूया, परत चालला आता,
मी उद्या उज्जैनला चाललोय.
आता परत आलाय, परत स्टिक मागतोय. आता स्टिक नाही बाबू, आता जेवायचं. जा तुझं जेवण खा जा. जेवण कुठे आहे तुझं? तुझं जेवण कुठे आहे? जेवायचं ना? जेवायचं का नाही? हां मग जा जा जेव जा जा. अगं माझं गुणाचं लेकरू ते, जा हां जेव. का मस्त आहे बघ, आहे ना. मग बाळ माझं लय हुशार आहे बघा. तर असं त्याला करायला लागतं मला. जेवला नाही ना तर त्याला एक स्टिक द्यायची, म्हणजे कसं त्याच्या तोंडाला थोडीशी चव येते, मग टायगर माझा जेवतो.
तर स्टिक म्हणजे काय, तर हे असं पॅकेट मिळतं, हे बघा, त्यांची ट्रीट असते ही, त्याला आम्ही स्टिक म्हणतो, कारण त्या काट्यांसारख्या असतात म्हणून. तर आता बरोबर जेवायला लागला. हं, गोऱ्या गप, गोऱ्या गप.
आबा मागे
हा कशाला भुकत बसलाय? ए कशाला वाढ बुलेट नेलेली टायगर तुझी.
त्याची बुलेट नेलेली म्हणून तो भुकतोय.
ए तो बघ गेला.
ए, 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 ए.
<laughs> कोण आहे टायगर? कोण आहे? कोण आहे रे?
जा तिकडे बस, मी खाली चाललो हा, माझ्या मागे येईल.
काय तू कुठं चालला आता?
चाललो.
गेला. ए हा गोऱ्या आला बघ,
नको नाही तर लय मारेल.
गेला तो. आता कशाला ओरडतोय? त्याला नेणार नाही पण सुमित.
तो तसंच बसलाय, बघतोय तो.
हा बघू. टायगर तुला नेणार नाही ना सुमित? नेणार आहे? ए तागुडी तुला नेणार आहे का? नेणार आहे? चालला बसलाय बघ असा. आता टायगरला नेणारच नाही माझ्या बाबल्याला सुमित दादा. आणि आमच्या गोदड्यांवर येऊन मस्तपैकी बसलाय हा पोरगा. वा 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 वा. सगळा अंधार आहे इकडे, लाईट लावायला पाहिजे.
हा इकडे थोडा अंधार अंधार वाटतोय.
टायगर आहे तुझ्यासाठी मोठे मोठे बॉल आणले ते बघ, टरबूज बॉल टायगरसाठी.
खरबुजा.
त्याला काय नाही, त्याला आता फक्त सुमित पाहिजे बस.
बाहेर जायचंय ना.
नाही नेणार पण तो त्याला नाही न्यायला पाहिजे. मला नेतो सुमित, मला ने ना, मला ने ना, मला ने. चल. हे नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं. इथं बस, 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 इथं बस, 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 इथंच बस. माझं आहे ना, तू माझं आहे ना, आयला नाही जायचं. निघ. नाही माझं आहे, माझं आहे सुमित, माझं आहे सुमित, माझं आहे.
चल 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 चल, आपण जाऊया, चल.
हे हे उड्या उड्या नाही टायगर, तू बोल त्याला, ओरड त्या बघ सोडत नाही मला मम्मा मला. बोल ना सुमित.
टायगर.
नाही सोडणार, नाही सोडणार बच्चा, नाही सोडणार, नाही सोडणार. चढ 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 चढ. नाही
चल चल या.
शहाणा आहे लय, शहाणा आहे तो, शहाणा.
हा जा.